चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या Success Academy YouTube प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 2025 याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थी मित्रांना संभ्रम निर्माण झालेला आहे की याचा फॉर्म कधी सुटणार आणि जाहिरात कधी येणार. एक दोन दिवसापूर्वी एक परिपत्रक सगळीकडे सर्क्युलेट होत आहे की त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की 1/11/2025 पासून फॉर्म भरण्यास सुरुवात आहे, परंतु महाराष्ट्र शासनाच्या कुठल्याही ऑफिशियल वेबसाईटवर असं नमूद केलेलं नाहीये की या या तारखेपासून फॉर्म भरणार आहेत. तोपर्यंत आपण त्याची पुष्टी करत नाहीये, कारण की आपल्याकडे कुठलाही स्ट्रॉंग पुरावा नाही. परंतु ते एक गोष्ट लक्षात ठेवायची की कुठल्याही प्रकारचा लोड घ्यायचा नाही, भरती तर येणार आहे. नेमका आता प्रॉब्लेम कुठे आहे आणि काय आहे सविस्तर जाणून घेऊया स्टेप बाय स्टेप. आता इथे काय आहे, जागा आहे 15,631, याचा GR पण ऑलरेडी निघलेला आहे 15,631 जागेचा. बाकीचे सगळे शेड्यूल फिक्स झालेले, फक्त आता फॉर्मची डेट बाकी होती. त्याच्यामध्ये काय अडथळे येणार आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आचारसंहिता, म्हणजे कोर्टाने काय केलेलं आहे की निर्देश दिलेला आहे की जानेवारी 26च्या अगोदर ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही निवडणूक आहेत त्या तुम्हाला घ्याव्या लागतील असं कोर्टाने नमूद केलेलं आहे. म्हणून आता 10वा महिना सुरू आहे, तर या निवडणुकामुळे आचारसंहिता लागण्याची चान्सेस आहेत आणि इथे भरतीला डिले होऊ शकतो. आता 3-4 महिन्यापासून हाच प्रॉब्लेम आहे, भरतीला लेट होतोय, भरतीला लेट होतोय, बरेच विद्यार्थी मित्र नैराश्यामध्ये गेले तर, परंतु इथं खचून जायचं नाही, जाहिरात तर लवकरच येणार आहे, कधी येणार आहे याच्यावरच टॉपिक आहे, त्याच्याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. हा ज्या निवडणुका जर आचारसंहिता लागली तर जाहिरात येण्यास थोडा डिले लागू शकतो, परंतु जी आता एक सर्क्युलेट होत आहे पत्रक त्याच्यामध्ये 1/11/25 मध्ये फॉर्म भरण्यास सुरुवात आहे, पण ऑफिशियली कुठेच ती क्लिअर नाही की 1/11 पासून फॉर्म भरायला सुरुवात आहे. म्हणून आपण जोपर्यंत क्लॅरिटी येत नाही तोपर्यंत आपण अभ्यासाला सुरुवात करायची आहे आणि तयारी करायची आहे. आता GR August 2025 मध्येच आलेला आहे. 20 ऑगस्ट मध्ये तुमचा मित्रांनो GR आलेला आहे. कुठला तर पोलीस भरतीचा GR आलेला आहे. सगळ्या गोष्टी नमूद केल्या, क्लिअर आहेत. परंतु इथे 25/10/2025 रोजी एक उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची बैठक कुठे होणार होती, मुंबईला होणार होती 9:30 वाजता. त्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात येणार होता, सविस्तर चर्चा करण्यात येणार होती की फॉर्म कधी सुटणार, बाकीच्या सगळे क्रायटेरिया फिक्स करायचे होते आणि भरतीचा अपडेट लवकरच येणार होता. ते सुद्धा जे अपडेट असेल ते तुम्हाला लवकरच व्हिडिओ मधून कळवण्यात येईल, त्यासाठी अपडेट आपल्या चॅनलवरती स्टे ऑन राहा मित्रांनो. तिसरं म्हणजे काय आहे, 31 जानेवारी 2026 पूर्वी निवडणुका घेणे हा कोर्टाचा आदेश आहे, त्यामुळे आचारसंहिता लागण्याचे चान्सेस आहेत. जर आचारसंहिता लागली तर 1-2 महिन्यात, 2-3 महिन्यानंतर सुद्धा ऍड पडण्याचे चान्सेस आहेत, परंतु आपण खचून नाही जायचं, अभ्यासाला तयार लागायची. आता शेवटचा पॉईंट, वयोमर्यादा पण जाहीर झालेला आहे. ज्या विद्यार्थी मित्रांचा प्रश्न होता, बरेच विद्यार्थी मित्रांचा प्रश्न होते की बाबा वयोमर्यादेचं काय, तो सुद्धा जो काय त्यांचा GR असेल त्यांनी अपडेट केलेला आहे. वयोमर्यादा सुद्धा फिक्स झालेले आहे. तुमचं फिजिकल, रिटन सगळ्या सगळ्या गोष्टी सेट झालेल्या आहेत. फक्त जाहिरात कधी येणार हाच मोठा प्रश्न होता. आता डिपेंड आहे ह्या निवडणुकीच्या आचारसंहितेवर. जर निवडणुकीची आचारसंहिता लागली तर जाहिरात येण्यास विलंब होऊ शकतो, थोडा उशीर होऊ शकतो. परंतु आपण कसल्याही प्रकारे नैराश्यामध्ये न जाता, न खचून जाता आपला अभ्यास जोरात तयारीने सुरू करायचा आहे. कारण ऑलरेडी आपल्या 15,600 जागा फिक्स म्हणजे फिक्स आहेत. फक्त जाहिरात येण्यास 1-2 महिने लेट होऊ शकतो, पण केव्हा ह्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेचा जर आचारसंहिता लागली तर तेव्हा. परंतु आता मुद्दा असा आहे की ही जी परिपत्रक फिरत आहे 1/10/25 पासून फॉर्म भरणार आहे, त्याचं काय, तर ते ऑफिशियली अजून कुठंच डिक्लेअर केलेलं नाहीये किंवा बैठकीत सुद्धा नमूद झालेलं नाही. बैठकीचा जो मुद्दा असेल, जे डिक्लेरेशन असेल ते आपण थोड्याच वेळात तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. तर आपल्या चॅनलवरती स्टे ऑन राहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्या भरतीचं अपडेट लवकरात लवकर पोहोचेल आणि तुमचं स्वप्न साकार करण्यास आमच्याकडून थोडीफार मदत होईल मित्रांनो. तर भेटूया नवीन व्हिडिओ नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद.